नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षांचे प्रश्न सिरीज आपण चालू केले आहे. तर आज आपण टॉप थर्टी प्रश्न भाग वीस मध्ये बघणार आहोत आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला तोंडपाठच करायचे आहेत, जेणेकरून कधी तुम्हाला हे प्रश्न विचारले गेले तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चला तर मग आता आपण उशीर न करता प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, नालंदा विद्यापीठाची निर्मिती कोणी केली? त्याचं उत्तर आहे कुमारगुप्त यांनी. प्रश्न दुसरा, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये कोणते दोन ग्रह आहेत? त्याचं उत्तर आहे बुध आणि शुक्र ग्रह. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या दोन नद्या देवप्रयागमध्ये एकत्र येऊन गंगा तयार करतात? त्याचं उत्तर आहे भागीरथी आणि अलकनंदा. प्रश्न चौथा आहे, गाळाच्या मातीत कोणते पदार्थ जास्त असतात? त्याचं उत्तर आहे सेंद्रिय पदार्थ. प्रश्न पाचवा आहे, राष्ट्रपतीचे अभिभाषण कोण तयार करते? त्याचं उत्तर आहे केंद्रीय मंत्रिमंडळ. प्रश्न सहावा आहे, लॅटराइट मातीमध्ये कोणते खनिजे असतात? त्याचं उत्तर आहे लोह आणि सिलिका. प्रश्न सातवा, गोल्गी शरीराचे मुख्य कार्य काय आहे? याचं उत्तर आहे स्राव. प्रश्न आठवा आहे, दुसऱ्या महायुद्धात एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीस दरम्यान ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? त्याचं उत्तर आहे विन्स्टन चर्चिल. प्रश्न नववा आहे, अंतराळात यान पाठवणारा पहिला देश कोणता होता? त्याचं उत्तर आहे Soviet Union U S S R. प्रश्न दहावा आहे, जगावर भारताचे स्थान डॅश आणि डॅश अंशांश दरम्यान आहे. त्याचं उत्तर आहे आठ अंश चार मिनिटं आणि सदोतीस अंश सहा मिनिटं उत्तर. प्रश्न अकरावा आहे, भारतातील सोन्याच्या उत्पादनात कोणत्या राज्याची मक्तेदारी आहे? त्याचं उत्तर आहे कोलार, कर्नाटक. प्रश्न बारावा आहे, चौरी चौरा घटना पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीस कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे असहकार चळवळ एकोणीसशे वीस. प्रश्न तेरावा आहे, भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या सालामध्ये पार पडल्या? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे बावन्न दरम्यान. प्रश्न चौदावा आहे, स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं उत्तर आहे सी राजगोपालाचारी.
प्रश्न पंधरावा आहे, कोणत्या साली लॉर्ड हार्डिंग्स दोन च्या कारकिर्दीत बंगालची फाळणी निष्प्रभ ठरली? तर उत्तर आहे एकोणीसशे अकरा मध्ये. प्रश्न सोळावा आहे, अकबराच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे बाबर. प्रश्न सतरावा आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये प्राध्यापक अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रातील नोबेल पारितोषिक मिळाले? त्याचं उत्तर आहे अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पारितोषिक त्यांना मिळालेलं आहे. प्रश्न अठरावा आहे, अकरा देशांनी युरो हे त्यांचे अधिकृत चलन कोणत्या साली स्वीकारले? त्याचं उत्तर आहे एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी. प्रश्न एकोणीसावा आहे, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते आहे? त्याचं उत्तर आहे केनेडी. प्रश्न विसावा, विजयस्तंभ कोठे आहे? त्याचं उत्तर आहे चित्तूर, राजस्थान. प्रश्न एकविसावा, एक मायक्रॉन किती मिलीमीटर बरोबर आहे? त्याचं उत्तर आहे शून्य दशांश शून्य शून्य एक मिलीमीटर. प्रश्न बावीसावा, वेग बदलण्याच्या दराला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे प्रवेग. प्रश्न तेविसावा, आण्विक संरचनेद्वारे उष्णतेच्या संप्रेषणाला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे वहन. प्रश्न चोवीसावा, स्वादुपिंड सामान्यपणे काय कार्य करत नसल्यामुळे कोणता आजार होतो? त्याचं उत्तर आहे मधुमेह. प्रश्न पंचवीसावा, इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित मुहम्मद यांचा जन्म कोणत्या साली झाला? त्याचं उत्तर आहे इसवी सन पाचशे सत्तर मध्ये. प्रश्न सव्वीसावा आहे, प्रसिद्ध संत शेख सलीम चिश्ती यांची समाधी कोठे आहे? तर याचं उत्तर आहे फतेहपूर सिक्री, उत्तर प्रदेश. प्रश्न सत्ताविसावा, भारतातील सर्वात जुना राजवंश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे मौर्य. प्रश्न अठ्ठावीसावा, अकबराचे समकालीन कोण होते? त्याचं उत्तर आहे तुलसीदास. प्रश्न एकोणतीसावा, ब्रिटिश पंतप्रधान डॅश यांच्या काळात भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्याचं उत्तर आहे क्लेमेंट ॲटली. प्रश्न तिसावा, मोती मशीद दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या आत कोणी बांधली होती? तर याचं उत्तर आहे औरंगजेबाने. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जे मी सिरीज चालू केली आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.